वाव, हा किती सुंदर आहे आणि कपडा खूप छान आहे. म्हणजे फक्त एवढंच आहे की इकडच्या कपड्याचा काही कलर वगैरे नाही जाणार ना?
कलर वगैरेची गॅरंटी आहे, काय प्रॉब्लेम नाही. फास्ट कलर्स आहे, वॉशेबल.
हा पण किती छान आहे, आपण बघू शकतो. कॉलेजच्या मुलींसाठी खूप मस्त आहे, परफेक्ट आहे. खाली हे सगळे जर तुम्ही ऑनलाईन बघितलात ना तर हमखास याची किंमत बाराशे दीड हजारच्या आसपास असते. इथे तुम्हाला अर्ध्या किमतीत मिळणार आहेत. मस्त.
त्याच्यावर असा मशरूम सिल्कचा अजरक दुपट्टा घेणार, एकदम एलिगंट दिसणार,
वाव, हा ना, म्हणजे पूर्ण सेट होऊन जातो. हा कितीला आहे?
पूर्ण सेट होणार.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी आज हिंदमाता मार्केटमध्ये आलेली आहे आणि दादर माझं ऑल टाइम फेवरेट आहे, कारण इथे तुम्हाला सगळं मिळतं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कॉटनचे कपडे कुठे छान मिळतात. कॉटनमध्ये dress असू देत, कॉटनमध्ये कॉर्डसेट असू देत, कॉटन अजरकमध्ये तुम्हाला कॉट अजरक प्रिंटमध्ये तुम्हाला वन पीस असू देत, टॉप असू देत, हे सगळं कलेक्शन तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. पण जर तुम्हाला आता या मी व्हिजिट करते त्या शॉपला पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला यायचंय हिंदमाता मार्केटमध्ये. जर तुम्ही लालबागवरनं येत असाल तर लालबागवरनं कुठून जर तुम्ही हिंदमाता सिग्नलपर्यंत येत असाल, लालबागवरून हिंदमाता सिग्नलपर्यंत येत असाल तर तुम्हाला लेफ्ट हँड साईडला भारत पेट्रोलियम हा पेट्रोल पंप दिसेल. त्याच्या अगदी बाजूला हिंदमाता क्लॉथ मार्केट आहे, त्याच्या आतमध्ये जायचं आपल्याला. वीर एजन्सी असं या दुकानाचं नाव आहे. शॉप नंबर तेहतीस वीर एजन्सी दुकानाला आपण आज व्हिजिट करणार. चला जाऊयात. सो आतमध्ये गेल्यानंतर ना सरळच पहिलं राईट हँड साईडचं लक्ष्मी गल्ली ना तुम्हाला दिसेल. लक्ष्मी गल्लीच्या राईट हँड साईडला तेहतीस नंबर वीरा एजन्सी हे दुकान आहे. तर आता आपण वीरा एजन्सी या दुकानात जाणार आहोत. शॉप नंबर तेहतीस वीरा एजन्सी, हे बघा. तर आता मी वीरा एजन्सी या दुकानात आलेली आहेत आणि माझ्यासोबत शॉपचे ओनर आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. तुमच्याकडचं कलेक्शन खरंच खूप सुंदर आहे. स्टार्टिंग प्राइस रेंज सुद्धा खूप छान आहे, हलकी फुलकी आहे. काय स्टार्टिंग प्राइस रेंज आणि काय काय कलेक्शन आहे हे सांगा.
आमच्याकडे अजरकमध्ये आहे, साडेचारशेपर्यंत स्टार्ट आहे.
हम्म
शॉर्ट टॉप आहे, लॉंग कुर्तीज आहे आणि मिडीज आहे, वन पीस आहे, लॉंग कुर्तीज, कॉट सेट्स आहे आणि सेवन फिफ्टीपर्यंत जाणार हे सगळे कलेक्शन.
हम्म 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 ओके, क्या बात आहे. तर आपण आता स्टार्टिंग प्राइस रेंज पासून पाहूयात काय आहे तुमच्याकडे.
ओके, आमच्याकडे हे शॉर्ट टॉप्स आहे, साडेचारशेपर्यंत भेटणार. हे इकतमध्ये आहे.
वाव, खूप सुंदर आहे इकतमध्ये. हो, आणि काही ऑफर वगैरे पण सुरू आहे का तुमच्याकडे?
आता सध्या डिस्काउंट चालू आहे, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट भेटणार.
हम्म, हे बघा, क्या बात आहे, पण किती सुंदर आहे. काय बोलला तुम्ही ह्याला? इकत इकत प्रिंटमध्ये आहे आणि साडेचारशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
इकत
याचबरोबर हा एक टॉप आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. म्हणजे प्रत्येक टॉप त्यांचा आहे ना असं कॉटनचं आहे आणि तुम्हाला काहीतरी वेगळा एलिगंट लुक करायचा असेल सुंदर असा तर तुम्हाला जीन्सवर हे सगळे टॉप सुंदर वाटतील. वा, कलमकारी प्रिंटमध्ये हा पण साडेचारशे.
हा कलमकारीमध्ये आहे, साडेचारशेपर्यंत येणार.
वा,
हा कॉटन आहे, पॅपलोन पॅटर्न आहे.
कॉटन आहे. हम्म, वा, आणि हे काय? हा पण अच्छा कलमकारी प्रिंट मध्येच.
हा पण कलमकारी.
आणि हा स्लीवलेस आहे का?
हा स्लीवलेस आहे.
वा वाव, हा किती सुंदर आहे आणि कपडा खूप छान आहे. म्हणजे फक्त एवढंच आहे की इकडच्या कपड्याचा काही कलर वगैरे नाही जाणार ना?
कलर वगैरेची गॅरंटी आहे, काय प्रॉब्लेम नाही. फास्ट कलर्स आहे, वॉशेबल.
हम्म. हा पण किती छान आहे, आपण बघू शकतो. कॉलेजच्या मुलींसाठी खूप मस्त आहे, परफेक्ट आहे. किंवा ऑफिससाठी सुद्धा तुम्हाला स्लीवलेस घालायला आवडत असेल तर तुम्ही असे काहीतरी कॅरी करू शकता. ब्ल्यू कलरच्या जीन्सवर काय कमाल दिसेल आणि त्यात तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली तर तुम्ही खूप कमाल तुमचा लुक पूर्ण करू शकता. हा पण एक खूप छान आहे. नाईस. कितीला ह्या?
हे सगळे साडेचारशेला येणार.
हे सगळे साडेचारशे साडेचारशेच्या रेंजमध्ये आहेत. वा, आणि कपडा पण खूप मटेरियल मस्त आहे याचा. हम्म.
आता हे सगळे लॉंग कुर्तीज आहे,
हम्म. वाव, कपडा आपण बघू शकतो. खादी कॉटन आहे का हे?
खादी कॉटन सॉफ्ट.
हम्म, हम्म. हा कितीला म्हणाला?
हे सेवन फिफ्टी आहे, डिस्काउंट करून सिक्स हंड्रेडला येईल.
सेवन फिफ्टी, सहाशे रुपयाला.
हा एक व्हेरायटीज आहे,
हम्म, आणि ह्याला खिसा पण वाटतोय मला.
पॉकेट पण आहे.
येस, पॉकेट पण आहे ते. हे बघा, ते पॉकेट पण देण्यात आलं. हे कितीला?
हे सगळे six hundred, five fifty,
सहाशे. wow, खूप सुंदर आहे आणि कपडा मुळात मस्त आहे. हा कितीला आहे? हा पण छान आहे.
five hundred.
Five hundred. वा, आपण बघू शकतो की पाचशेला तुम्हाला हा खूप छान असा kurta मिळणार आहे आणि ब्लॅक जीन्सवर तुम्ही कॅरी करून ऑक्सिडाइज ज्वेलरी इथे ह्याच्यावर वेअर करू शकता, जेणेकरून खूप सुंदर लुक येईल. आता गणपती येत आहेत तर असे कुर्ते घरात वगैरे तुम्ही घालू शकता. हम्म.
ह्याला नेक हँडवर्क केलेलं आहे,
हम्म, नाईस. कुर्त्याची बरीच व्हरायटी तुमच्याकडे ना? वाव, हा पण खादी कॉटन मध्येच आहे. मस्त. हा पण साडेपाचशे.
पाचशेला येणार.
हा पाचशेला येणार. ओके. वा, हा बघा.
हा ए लाईनमध्ये आहे, प्रिन्सेस कट.
वाव, आणि मस्त आहे हा, मला खूप आवडला. अंगावर असे कपडे खूप छान वाटतात. कितीला म्हणालात हा?
हे फाईव्ह हंड्रेडपर्यंत येईल.
फाईव्ह हंड्रेड पर्यंत येईल. आणि याला पण किसा आहे. वा, पण हा वन पीस म्हणून पण यूज करू शकतो ना? पण नाही, ह्याला कट आहे, साईड आहे, साईडने.
नाही, कट आहे याला.
वा, खूप छान आहे. कपडा आपण मुळात बघू शकतो की किती जाडसर असा कपडा आहे. वा, एकदम मस्त जाडसर कपडा आहे. हे काय आहे, वन पीस आहेत का?
नाही, हे पण कटवाले आहे, नवीन केला आहे पॅटर्न.
वाव, खूप सुंदर आहे. हा कितीला आहे?
हे फाईव्ह हंड्रेडपर्यंत येणार.
फाय हंड्रेड पर्यंत. छानच. सो हे फाय हंड्रेड पर्यंत येणार. आणि हा, हे पण बघू शकते मी. हा एक ओपन करून दाखवा.
हा बाटिकमध्ये आहे, हे पण पाचशेपर्यंत येणार.
हम्म, हा कितीला आहे? कपडा मस्त आहे आणि ह्याला मस्त असं साईड, हम्म, हे बघा ना, पूर्ण अस्तर पण आहे.
अस्तर सकट आहे,
छान. त्यामुळे हा पूर्ण असं ट्रान्सपरंट वगैरे काहीच नाहीये.
काहीच नाही.
मस्त कपडा आहे. तर आपण असे वन पीस बघू शकतो. तुम्हाला असे जर वन पीस हवे असतील तर आपण आता वन पीसचं कलेक्शन बघणार आहोत. सो इकडचं ट्रेंडच ते आहे की तुम्हाला इथे छान वन पीस मिळतात आणि हे अजरक प्रिंटमध्ये मिळतात, कॉटन फॅब्रिकमध्ये मिळतात. सो मला हे वन पीस ऍक्च्युली इकडचे खूप आवडलेले आहेत. हे काय आहे?
वन पीस मिडीसारखे घालू शकतात.
नाही नाही, हा कोणता बाटिक कपडा.
बाटिक कपडा.
येस, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. एकदम सुटसुटीत, अजिबात टोकडे नाहीत किंवा तुम्हाला अनकम्फर्टेबल करतील असे नाहीत. हे तुम्ही फॅशन म्हणून पण वापरू शकता आणि तुम्ही कम्फर्ट झोन म्हणून सुद्धा तुमचे असे वन पीस तुम्ही वापरू शकता. हे तुम्ही ऑफिससाठी, डेली वेअरसाठी वापरू शकता. याचा कपडा खूपच छान आहे आणि दिसायला पण छान आणि तुमचा कम्फर्ट झोन सुद्धा खूप छान. सो हे खूप छान आहे. हे कितीला मिळ-, मिळतं तुमच्याकडे?
हे फाय फिफ्टीपर्यंत येणार.
फाय फिफ्टी पर्यंत. वा, कॉटनमध्ये. सो असं काहीतरी थोडंसं फॅन्सी. आता गणपतीसाठी जर तुम्हाला असं काहीतरी लॉंग वेअरमध्ये, गाऊन वेअरमध्ये काही हवं असेल तर तुम्ही असे वन पीस घेऊ शकता. खूप छान, नाईस. हा कितीला आहे?
हा सिक्स हंड्रेडपर्यंत येणार.
सा हम्म.
इंडिगोमध्ये वन पीस,
वा, इंडिगोमध्ये खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. कलेक्शन इकडचं खूप छान आहे.
Kalamkari one piece,
हम्म. याला बेल्ट वगैरे नाहीये ना पण?
बेल्ट नाही येणार.
वा. सो आपण हा अनारकली dress म्हणून पण घालू शकतो. सो तुम्हाला याच्यावर काहीतरी अशी छान रेड कलरची कॉटनची लेगिन्स तुम्ही घालू शकतात आणि एक छान कलमकारी किंवा कलमकारी प्रिंटमध्ये, किंवा जर तुमच्याकडे कलमकारी प्रिंटमध्ये नसेल ओढणी एखादी तर तुम्ही रेड कलरची ओढणी सुद्धा याच्यावर, मरून कलरची ओढणी सुद्धा ट्राय करू शकता. खूप सुंदर वाटेल, म्हणजे मला खूप आवडलं. म्हणजे तुम्ही टू इन वन म्हणून यूज करू शकता, एक वन पीस म्हणून सुद्धा, आणि जर तुम्हाला dress म्हणून हवा असेल तर तुम्ही dress मध्ये सुद्धा खूप छान वाटतं. वाव, किती खादी छानच आहेत आणि एकदम स्वस्त मस्त रेंजमध्ये, म्हणजे सहाशे, साडेपाचशे, सहाशे रुपये मध्ये तुम्हाला असे वन पीस वगैरे मिळणार आहेत खादी.
हा खादीमध्ये ब्लॉक प्रिंट केलेला आहे.
हे सगळे जर तुम्ही ऑनलाईन बघितलात ना तर हमखास याची किंमत बाराशे, दीड हजारच्या आसपास असते. इथे तुम्हाला अर्ध्या किमतीत मिळणार आहेत. मस्त, खूप सुंदर आहेत. हे थोडेसे लॉंग वेअर हाच आहे ना, हा आपण बघू शकतो.
लॉंग वेअर हो,
हा इथे जो आहे तो सेम असाच आहे, सेम प्रिंट मध्ये इथे लावलेला आहे. मला खूप आवडला हा पण. याची काय किंमत आहे?
ते सिक्स हंड्रेडपर्यंत येणार.
सहाशे पर्यंत. वा, नाईस. स्लीवलेस मध्ये जर तुम्हाला काही हवं असेल तर असं तुम्हाला छान वन पीस मिळणार आहे. ते दोन असे छान पॉकेट्स आहेत आणि खूप सुंदर असा कॉटनचा वन पीस आहे. मला आवडलाय. इथे हे जे वरती पण इथे लावण्यात आलेले आहेत ते असे स्लीवलेस मध्ये. हम्म. तर ते टीम अप करून दाखवतात आपल्याला आता.
याच्यावर असा मशरूम सिल्कचा अजरक दुपट्टा घेणार, एकदम एलिगंट दिसणार.
हम्म. वाव, हा ना, म्हणजे पूर्ण सेट होऊन जातो. हा कितीला आहे?
पूर्ण सेट होणार. हे फोर फिफ्टीला येणार.
आणि हे सहाशे, म्हणजे हजार, हजार मध्ये पडेल तुम्हाला पूर्ण टोटल दुपट्टा आणि हा kurta जो आपण मगाशी kurta बघितला होता तो.
तो सहाशेला. हो हो,
आणि त्याच्यावर जर तुम्हाला असं काहीतरी मॅच करून हवं असेल तर तुम्ही हे असं पण करू शकता.
खूप व्हेरायटीज आहे.
खूप सुंदर सुंदर आहेत आणि मस्त कॉटन मध्ये आणि
स्लीव्ज आतमध्ये येणार, अटॅच करायचा आहे तर करू शकतो.
वाव, हा किती सुंदर आहे कॉटनमध्ये, खूप कमाल कमाल सुंदर आहेत, एक नंबर. हे कितीला आहे?
हे सगळे सहाशेला येणार, साडेपाचशे सहाशे.
सहाशेला, साडेपाचशे सहाशे आपण बघू शकतो, साडेपाचशे सहाशेच्या रेंजमध्ये. आणि हे तुमचं मॅन्युफॅ मॅन्युफॅक्चरिंग.
मॅन्युफॅक्चरिंग आहे आपला.
ओके, सो तुमची कंपनी इथेच आहे दादरमध्येच?
हो, इकडेच आहे, दादर वेस्टला आहे आपली.
ओके.
हे कॉट sets करून पाहिजे तरी येऊ शकतो.
wow, card sets.
पॅन्टला पण वर्क आहे.
हे सगळे कॉर्ड सेट्स आहेत का? आता आता कॉर्ड सेट्स आहेत.
हे सगळे कॉट सेट्स आहे.
सो असे तुम्हाला कॉर्ड सेट्स हवे असतील तसे कॉर्ड सेट्स सुद्धा मिळणार आहेत इथे. आणि ते काही आहे तिथे अजरक प्रिंटमध्ये. वा,
स्लीव्ज वर्क आहे, दामनला वर्क आहे, पॅन्टला वर्क येणार.
कितीला हा कॉर्ड सेट?
हे सगळे एट हंड्रेड एट फिफ्टीच्या रेंजमध्ये येणार.
एट हंड्रेड एट फिफ्टीच्या रेंजमध्ये. वाव,
हा स्ट्रेट कुर्तीचा आहे, लेगिंग साथ सोबत तुम्ही टीमअप करू शकता.
टीम अप करू शकतो.
हे सगळे प्युअर जयपुरी प्रिंट्स आहे.
हम्म, खूप सुंदर आहेत कलर्स, खूप सुंदर सुंदर आणि कपडा मुळात इकडचं फॅब्रिक खूप छान आहे, म्हणजे असं खराब होणार नाहीये. तुम्ही आरामात दोन तीन वर्ष वापरू शकता तिकडचे कपडे.
आरामात आरामात.
वा, हे काय वन पीस आहे का?
नाही, कट आहे याला खाली.
हा, अच्छा कट आहे. हा kurta च आहे. आणि हा पण कितीला? साडेपाचशे, सॉरी पाचशे.
पाचशे.
ओके. आणि ते शॉर्ट कुर्ती.
हे शॉर्ट कुर्ती बनवले आहे.
ओके. आणि तुमच्याकडे असे दुपट्टा पण मिळतात का अजरक प्रिंटमध्ये?
खाली स्टोल्स पाहिजे कोणाला तर स्टोल्स पण घेऊ शकता.
हम्म, स्टोल्स आहेत का? हो, नाईस.
हम्म.
कितीला आहेत हे?
हे सगळे साडेचारशे.
साडेचारशे. वा, आणि प्रिंट
डिस्काउंट करून आपल्याला थ्री फिफ्टीपर्यंत येणार.
थ्री फिफ्टी पर्यंत. नाईस. वाव. आणि ह्याचबरोबर ह्यांच्याकडे ह्या प्रिंटचे पण कपडे मिळतात, लखनवी कुर्तीज है ना, कॉटनमध्ये आणि प्रॉपर लखनवीमध्ये.
लखनवी हम्म.
तुमच्याकडे अनारकली आहे, दाखवता एक एखादा?
आहे. हो,
हो, नाईस. म्हणजे तुम्हाला लखनवीमध्ये जर काही अनारकली वगैरे हवा असेल तर तसा पण, पण हे कॉटनमध्ये आहे ना?
कॉटन मलमध्ये आहे.
अच्छा, ओके. सो हे सगळं कलेक्शन आपण आज बघितलेलं आहे दादर हिंदमाता मार्केटमध्ये. मला यांच्याकडचं कलेक्शन खरंच खूप आवडलेलं आहे. क्वालिटी म्हणाल तर टेन ऑन टेन आहे. क्वालिटीच्या बाबतीत मला हे प्रचंड आवडलेलं दुकान आणि मला यासाठीच तुम्हाला हे सजेस्ट करायचं आहे की तुम्ही इथे फक्त आणि फक्त क्वालिटीसाठी या आणि खिशाला परवडणाऱ्या किमतीत तुम्ही सगळे कपडे खरेदी करू शकतात. ऑफिस वेअरसाठी जर तुम्ही इकडनं वन पीस खरेदी करायचं म्हणत असाल तर नक्की नक्की नक्कीच इकडे या आणि हे कॉटनचे वनपीस वगैरे तुम्ही नक्की इकडनं खरेदी करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या डोक्यात जर कोणते विषय असतील ज्यावर तुम्हाला आमचे व्हिडिओ बघायला आवडतील असे विषय सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Thank you so much.